Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चिखली येथे लोकेश दिवे मित्रपरिवार तर्फे डॉक्टर कुणालभाऊ भोयर यांच्या वाढदिवसानिमित्त गरजूंना ब्लँकेट वाटप. चिखली येथे लोकेश दिवे मित्रपरिवार तर्फे लोकेश दिवे व दुर्वेश उमाटे यांच्या पुढाकाराने भाजपा शहर अध्यक्ष तथा जळका धानोरा जिल्हा परिषद सर्कलचे लोकनेते यांच्या वाढदिवसानिमित्त चिखली गावात वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. फाटक्याच्या आतिषबाजीत डॉक्टर कुणाल भोयर यांचे स्वागत करण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त गरजू व अपंग लोकांना, महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर कुणाल भोयर यांनी आपले मत मांडताना गावातील लोकांना कोणतेही अडचणी आल्यास कुणाल भोयर सदैव तुमच्या सोबत उभा आहे. ब्लँकेट वाटप करताना गरजू व्यक्तींच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण दिसून येत होते. वयाने लहान असला तरी गावाप्रती जी तळमळ आहे ती या सर्व गोष्टीमधून दिसून येते, असे नागरिकांमध्ये चर्चा दिसून येते. यापुढेही असेच लोकहिताचे सामाजिक कार्यक्रम होत राहणार असे लोकेश दिवे मित्रपरिवार तर्फे सांगण्यात येत आहे. यावेळी लोकेश दिवे मित्रपरिवारातील दुर्वेश उमाटे, स्वप्नील ठाकरे, जगदीश उमाटे, गजानन भटकर, धीरज उमाटे, प्रभाकर हुलके, अभिलाष नागपुरे, क्षितिज घायवटे, साहिल वनकर यासह गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.